नमस्कार, चला आज आपण पाहणार आहोत मुलांच्या आवडीची बिस्किट, ते पण घरच्या घरी अगदी बेकरीवर मिळतात ना तसे एकदम खस्ता होतात. दोन प्रकार तुम्हाला सांगणार आहे, जे तुम्हाला आवडले ते तुम्ही करू शकता. चला तर मग लगेच सुरुवात करू. सुरुवातीला पहा, मी इथे एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुमच्या इथं कप असेल किंवा वाटी असेल, तुम्ही कशाचंही ठरवू शकता. सुरुवातीला आपल्याला साखर घ्यायची आहे पाऊण कप. एका कपाला थोडीशी कमी मी ती साखर घेतलेली आहे. त्याच कपाने त्याच वाटीने आपण अर्धी वाटी इथं घेतलेला आहे दही. दही फ्रेश घ्यायचं बरं का, आंबट घ्यायचं नाही. त्याच्यानंतर नारळाचा एकदम भुगा तो इथं घेतलेला आहे अर्धी वाटी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. गोडामध्ये मीठ गेलं की छान लागतं. त्याच्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे पाऊण चमच इतकं खाण्याचा सोडा. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण छान मिक्सरमध्ये फिरवून घेऊ, म्हणजे छान एकजीव होईल. जास्त वेळ फिरवायचं नाही, एका अर्ध्या मिनिटासाठी आपण फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली साखर पूर्णपणे विरघळली ना की मग त्याला एकसारखेपणा येतो. आता काय करायचं, हे मिश्रण बाजूला ठेवायचं आणि एका प्लेटमध्ये आपल्याला घ्यायचा आहे रवा. आपल्याला दोन वाटी रवा लागणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला दोन वाटी घालायचं नाही तर दीड वाटी इथं मी घालून घेतलेला आहे. आता काय करायचं, ते मिश्रण आपण जे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं ना ते या रव्यावर घालून घ्यायचं आहे. आता माझा रवा एकदम बारीक आहे, त्याच्यामध्ये मी म्हणून मी मिक्सरमध्ये फिरवलं नाही. तुमचा जर थोडासा जाडीचा असेल ना तर मिक्सरमध्ये फिरवून एकदम बारीक त्याचं करून घ्या पेस्ट, म्हणजे कसं एकदम चांगले आपली खस्ता बिस्किट होणार आहेत. तर पहा पूर्णपणे आपल्याला हे मिश्रण याच्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. तर मिसळून घेऊन सुरुवातीला आपल्याला चमचने याला हलवून घ्यायचं आहे. थोडंसं जर सैलसर वाटत तर बाकीचा रवा आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर मी या पद्धतीने मिसळून घेतल्यानं थोडंसं हाताला सैलसर वाटतंय, एकदम छान याचा गोळा येत नाही. त्याच्यामुळं काय करायचं आहे, जे अर्धी वाटी आपण रवा शिल्लकचा ठेवला होता ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. एकंदरीत आपण दोन वाट्या इथं मोठ्या वाटीने रवा घालून घेतलेला आहे. सुरुवातीला जे मापाने आपण मापून घेतलं ना तेच माप शेवटीपर्यंत वापरायचं, म्हणजे कसं एकसारखेपणा मापाचा झाला ना तर चांगली खस्ता बिस्किट तयार होतात. आता आपल्याला याचा एक छानसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम आपल्याला याला घट्टसर मळायचं नाही, जसा येईल ना हा तसाच आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला काय करायचं, याला झाकून ठेवायचं आहे. तर सुरुवातीला आपल्या आपण झाकून ठेवणार आहे पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटाच्या नंतर आपल्याला एक गोळा त्याच्यामधला घ्यायचा आहे. जे पीठ तयार करून ठेवलं ना त्याच्यातला एक गोळा आपण घेणार आहोत आणि त्या गोळ्याला काय करायचं आहे, आपल्याला या पद्धतीने त्याचे गोल गोल बिस्किट करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण जे मिठामध्ये भाजून घेणार आहोत ना ते तयार करणार आहोत. तर पहा एक गोळा जे गुलाबजाम आपण करताना अगदी तेवढाच एक गोळा घेतला. या पद्धतीने थोडंसं त्याला दाबून घ्यायचं आणि या पद्धतीने एक छोट्या बिस्किटचा आकार दिला तरीही चालेल. आता पहा या पद्धतीने मी पूर्णपणे हे करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्याच्यावर बटर पेपर घालून घ्यायचा, पूर्णपणे तेल सर्व साईडला लावून घ्यायचं आणि हे एका प्लेटमध्ये येतील ना तेवढे बिस्किट याच्यावर घालून घ्यायचे. तोपर्यंत आपण मीठ गरम करायला ठेवलं होतं, तर मीठ छान गरम झालेलं आहे, त्याच्यावर स्टँड ठेवायचं. आपण ही तयारी पूर्वच तयारी आहे सुरुवातीला करून घ्यायची. मीठ गरम झाल्याच्या नंतरच आपण बिस्किट याच्यामध्ये ठेवणार आहोत. तर पहा प्लेट याच्यामध्ये ठेवायचं आणि झाकून जोपर्यंत हे छान असे भाजणार नाहीत ना तोपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. साधारण एक दहा मिनिट लागू शकतात. तर तुम्ही पहा दहा मिनिटाच्या नंतर मस्त असे याचा कलर बदललेला आहे आणि एकदम खस्ता झालेले आहेत. थोडे जे क्रॅक वाढतात ना त्याच्यामुळे एकदम खस्तापणा येतो. तर आपले सुरुवातीचे ही बिस्किट तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आता दुसरेही करूत, पण ते आपण तळून घेणार आहोत बिस्किट. तर पहा आता आपलं पूर्णपणे एक बिस्किट करूजेपर्यंत अर्धा तास झालेला आहे आणि एक पिठासारखा या रव्याचा आपला गोळा तयार झालेला आहे या मिश्रणाचा. आता काय करायचं आहे, हा गोळा घ्यायचा आणि छान आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर दोन पोळी इतका मी गोळा घेतला आहे आणि या पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. आपल्याला पोळीसारखं एकदम पातळ करायचं नाही, नाहीतर खूप पातळ झालं ना तर कडक होतात, खस्तापणा बिस्किटला राहणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला हलका जाडीचा हे ठेवायचं आहे, जाडं ठेवायचं. जसं तुम्हाला आकार येईल ना त्या पद्धतीचं याला लाटून घ्या. आता लाटून झालं की मी एक डब्याचं छोटंसं झाकण घेतलेलं आहे, त्यांनी आपण एक छान गोल गोल असे बिस्किट छोटे छोटे काढून घेणार आहोत. तर पहा या पद्धतीने आपण सर्वही बिस्किट काढलेले आहेत. आता मुलांना कसं जर आकार दिला ना त्याला अजूनच आवडीने खातात, म्हणून इथे मी स्माइलीचा आकार देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या डब्याच्या झाकणानेच आपल्याला आकार द्यायचा आहे. तर काय करायचं, या पद्धतीने आपल्याला याला स्माइलीचे आकार देऊन घ्यायचा आहे. पहा सुरुवातीला आपण वरच्या साईडने ही आकार द्यायला सुरुवात करू, तर या पद्धतीने आपण आकार देणार आहोत. एकदम सोपं आहे आणि दिसायला तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे दिसत आहे. तर या पद्धतीने सर्वही बिस्किटाला आपण आकार देऊन घेणार आहोत. तुम्ही मी आता गोल केलेले आहे, तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता बिस्किटचा, तुम्हाला जो आवडेल ना तो. आणि या पद्धतीने कोणतीही डिझाईन त्याच्यावर तुम्ही करू शकता. तर पहा या पद्धतीने आपण सर्वही बिस्किट तयार करून घेतलेले आहेत. सुरुवातीला सर्वही तयार करून ठेवायचे आणि नंतर आपण तळून घेऊ. तर एकाच वेळेला पूर्णपणे करून ठेवले ना तरीही हरकत नाही. आता काय करायचं आहे, आपल्याला तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं, गॅस हा मध्यम आचेवर करायचा आणि सर्वही बिस्किट आपल्याला तळून घ्यायचे. तर सुरुवातीला जेवढे कढईमध्ये येतील ना तेवढे बिस्किट आपण घालून घेतलेले आहेत. चांगले एका साईडला आपल्याला छान सेट होऊ द्यायचे आहे. सेट झाले का नंतरच आपल्याला याला हलवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता तेल एकदमच गरम नाही, जेव्हा आपण बिस्किट टाकतोय ना हलकेसे त्याच्यावर बबल्स यायला लागतात, म्हणजे आपलं तेल एकदम छान आहे. जर खूपच गरम असेल ना तर खस्ता होणार नाहीत, लालसर होतील आणि आतमधून कच्चे राहतील.
छान तेल गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये घालून घेतलंय. तुम्ही पाहू शकता मस्त असे आपला याचा कलर बदललेला आहे. आता काढून घेऊ. याच पद्धतीने आपल्याला दुसरी सुद्धा बॅच तळून घ्यायची आहे. जेवढी तुमच्या कढईमध्ये येतील तेवढे घालून घ्या. एका साईडने छान सेट झाले का नंतरच याला पलटून घ्यायचे. छान कलर दोन्हीही साईडला मस्त असा आला, लालसर झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहे. तेल पहा एकदम आपल्याला गरम नकोय, हलकं गरम पाहिजेत. एकदम मस्त असे बबल्स यायला लागले ना तेव्हाच हे बिस्किट आपले एकदम खस्ता आणि छान होतात. तुम्ही पाहू शकता याच पद्धतीने मी सर्वही बिस्किट तळून घेतलेले आहेत आणि दोन्ही पद्धतीचे आपले बिस्किट हे तयार झालेले आहेत. तुम्हाला कोणती पद्धत आवडली आणि तुम्ही कोण्या पद्धतीने करणार आहात मला कमेंट करून नक्की कळवा. तर पहा एकदम खस्ता होणारे आपले हे बेकरीसारखे बिस्किट घरी तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून पहा.